आजपासून प्रचाराच्या तोफा धडाडल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रचाराला खऱ्या अर्थानं झाली सुरुवात. राज्यभरात लढतींचं चित्र स्पष्ट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचारासाठी मैदानात. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी पुढील 8 दिवस प्रचार सभा होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. डहाणू, जव्हार, पालघर आणि वाडा अशा 4 ठिकाणी शिंदेंची जाहीर सभा. या निवडणुकांमध्ये शिंदेंची शिवसेना भाजप विरोधात लढत असल्यानं शिंदेंच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व. उपमुख्यमंत्री अजित पवार आज Jalna दौऱ्यावर. परतूर शहरात अजित पवारांची जाहीर सभा. आगामी परतूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभा. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उद्या Washim जिल्ह्याच्या दौऱ्यावर. रिसोड, मालेगाव आणि कारंजा इथं होणार सभा. भाजपच्या तीनही उमेदवारांच्या प्रचारासाठी बावनकुळे ॲक्शन मोडवर. शिर्डीत कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शुभारंभ. महायुतीच्या घटक पक्षांनी एकमेकांविरोधात दंड थोपटले असले तरी कटुता निर्माण होऊ नये याची काळजी घेऊ, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. Wardha तील भाजप उमेदवारांसाठी पालकमंत्री पंकज भोयर यांची पायदळ यात्रा. भाजप नगराध्यक्षपदाचे उमेदवार निलेश किटे आणि उमेदवारांच्या प्रचारार्थ पंकज भोयर उतरले प्रचाराच्या रिंगणात. Nashik च्या येवल्यात शिंदेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार रुपेश दराडेंच्या प्रचाराला सुरुवात. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या हस्ते फोडला प्रचाराचा नारळ.
येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये रुपेशजी दराडे आणि आमचे इतर उमेदवार यांच्या धनुष्यबाणाच्या प्रचाराचा शुभारंभ आज सर्व येवला नगरवासी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार सना मलिक Beed मधील राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी तळ ठोकून प्रसिद्ध आशियाना हॉटेल या ठिकाणी चहा पीत मतदारांशी साधला संवाद. रत्नागिरीमध्ये महायुतीमध्ये फूट. अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्रपणे रिंगणात. राष्ट्रवादीतर्फे वहिदा मुर्दुंजांना उमेदवारी मिळाली असून राष्ट्रवादीकडून प्रचाराला शुभारंभ. Wardha त चंद्रशेखर बावनकुळे आणि पालकमंत्री पंकज भोयर यांच्या उपस्थितीत विजय संकल्प कार्यकर्ता मेळावा. Wardha तील 6ही नगरपालिका जिंकण्याचा भाजपचा संकल्प.
Washim च्या मालेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार गणेश अहिर यांच्या समर्थनार्थ आमदार अमित जनक यांची रॅली. पक्षांच्या प्रचारालाही सुरुवात, अपक्षांना चिन्हाची मात्र प्रतीक्षा. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचा अब की बार 100 पारचा नारा. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांची बैठक पार. खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली बैठक. Jalna च्या भोकरदन नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची महत्त्वाची बैठक संपन्न. भोकरदन शहराच्या विकासासाठी पूर्ण ताकदीनं लढा आणि बहुमतानं विजय मिळवा, आमदार संतोष दानवेंचं आवाहन. मावळातील तळेगावात अजित पवारांचे आमदार सुनील शेळकेंनी बंधू सुदाम शेळकेंच्या प्रचाराचा फोडला नारळ. सुनील शेळकेंची प्रतिष्ठापनाला.
तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, गार्डनची व्यवस्था त्या ठिकाणी पाहिजे, सुसज्ज असं गार्डन त्या ठिकाणी पाहिजे. रस्त्यांची काही समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पाण्याच्या काही समस्या आहेत, स्ट्रीट लाईटच्या काही समस्या आहेत, अशा बऱ्याचशा काही समस्या त्या ठिकाणी आहेत. त्या समस्या तिथल्या घेऊन मी निवडणूक लढणार आहे.
मावळच्या वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रचाराला जोर. जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी पक्ष आणि कार्यकर्त्यांनी कसली कंबर. राष्ट्रवादीला टक्कर देण्यासाठी भाजपा, शिंदेंची सेना आणि RPI एकत्र. शिर्डीत नगरपालिका निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू, मात्र विना अपक्षांची होणार दमछाक. अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप हे 26 नोव्हेंबरला केलं जाणार. Parbhani च्या पाथरीत नगरपरिषद निवडणूक प्रचारादरम्यान दगडफेकीत 22 जण जखमी झाल्याची माहिती. शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सहीद खान आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांचे एकमेकांवर गंभीर आरोप. महाराष्ट्रातील अनेक विभागात भाजपचे नगरसेवक बिनविरोध विजयी. उत्तर महाराष्ट्रात 49, पश्चिम महाराष्ट्रात 41, कोकणात 4 तर मराठवाड्यात 3 नगरसेवकांचा बिनविरोध विजय. Nashik मध्ये नांदगाव नगर परिषदेच्या 20 पैकी शिवसेनेचे 7 नगरसेवक बिनविरोध, तर आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नांना यश. नगर परिषदेच्या 100 वर्षांच्या इतिहासात प्रथमच नगरसेवक बिनविरोध विजयी. पंढरपूरच्या मंगळवेढ्यात भाजपचे सोमनाथ अवताडे बिनविरोध नगरसेवक. अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं सोमनाथ अवताडेंचा विजयाचा मार्ग सोपा. Buldhana त मनसेनं एकही अधिकृत उमेदवार दिलेला नसल्यानं मनसेच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. येत्या 2 दिवसात पक्षाची भूमिका जाहीर करणार असल्याची मनसेचे नेते अमोल रिंढे यांची माहिती.
Buldhana नगर परिषदमध्ये आमचा उमेदवारी अर्ज भरलेला नाही आणि आमची जी उर्वरित जे उमेदवारांना पाठिंबा द्यायचा की नाही द्यायचा, तर आम्ही आमची असा अजून अद्याप आमचा निर्णय झालेला नाही आणि आम्ही लवकरच प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पुढील निर्णय 2 दिवसात आम्ही कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हे लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जाहीर करू.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय योगेंद्र भोईर यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. डोंबिवली जिल्हा युवा मोर्चा सचिव म्हणून योगेंद्र भोईर होते कार्यरत. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांचाही पक्षप्रवेश. Chandrapur आतील गडचांदूर आणि बल्लारपूरमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये बंडाचा झेंडा. गडचांदूर नगर परिषदेमध्ये निलेश ताजने यांची भाजप विरोधात बंडखोरी, तर बल्लारपूर नगर परिषदेत चैताली मुलचंदानींची काँग्रेस विरोधात बंडखोरी. गडचांदूर नगर परिषद निवडणुकीत भाजपमध्ये बंडखोरी. भाजपच्या निलेश ताजनेंनी उमेदवारी न मिळाल्यानं शेतकरी संघटनेसोबत युती करत स्वतः नगराध्यक्षपदासाठी तर सर्व प्रभागात 20 उमेदवार केले उभे. Wardha त बंडखोरी रोखण्यात भाजप नेत्यांना यश. अध्यक्षपदाच्या 8 आणि सदस्यपदाच्या 43 उमेदवारांनी घेतली माघार. जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या लढतींचं चित्र आता स्पष्ट. काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव व्हावा आणि मुख्यमंत्र्यांना खुश करता यावं यासाठी म्हेत्रे यांनी भाजपशी पडद्यामागे डीलिंग केलं. काँग्रेसच्या आजी माजी नेत्यांचा एकमेकावर भाजपशी हात मिळवणी केल्याचा आरोप.
भाजपला कोणी मदत करतंय, 2009 मध्ये कोणी मदत केलं, 2014 मध्ये कोणी मदत केलं, 2019 मध्ये कोणी मदत केलं, 2024 मध्ये कोणी मदत केले, हे पहिलं त्यांनी त्यांच्या आतमध्ये झाकून बघावं, नाहीतर वाकून बघावं, तरच लक्षात येईल त्यांना.
रत्नागिरी नगर परिषदेमध्ये अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीत फूट. आमची महाविकास आघाडी अद्याप अभेद्य. महाविकास आघाडीमधील फूट रोखण्यासाठी माजी आमदार बाळा माने यांचे प्रयत्न.
मला असं वाटतं की चर्चेनं हा प्रश्न सुटेल. मी रमेशराव कीर साहेब, मिलिंद कीर साहेबांना भेटणार आहे आणि त्या ठिकाणी आमचं बहुमत आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा आम्ही स्वीकृतची देऊ आणि इंडियन नॅशनल काँग्रेसला 2 जागा देऊ. आम्ही सुप्रियाताई सुळेंचं माझं बोलणं झालंय, हर्षवर्धन आमचे सकपाळ साहेब त्यांच्याशी बोलणं, आदरणीय उद्धवजीशी बोलणं झालंय. तेव्हा महाविकास आघाडी म्हणून रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही विजयी होऊ, आम्हाला विश्वास आहे.
Buldhana तील मेहकरमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद. ठाकरेंच्या शिवसेनेला नगराध्यक्षपदाची एकही जागा सोडली नसल्यानं आघाडीत बिघाडी, तर शिवसेना काय आहे हे काँग्रेसला दाखवून देऊ, आमदार सिद्धार्थ खरात यांचं आवाहन.
जिल्ह्यात काय झालंय त्या तिथल्या तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे. मेहकर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी वगैरे काही झालेली नाही. इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष स्वबळावर निवडणूक लढतोय आणि या काँग्रेसवाल्यांना दाखवून देणार आहे उद्धव साहेबांची ताकद किती आहे, या पक्षाची ताकद किती आहे.
जामनेर येथील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 6 उमेदवार अज्ञात स्थळावरून पुन्हा शहरात परतले. परतलेल्या उमेदवारांचं जल्लोषात स्वागत.
जेव्हा मला लोक प्रामाणिकपणे बिनविरोध निवडून देतात त्यावेळी पैसे खाल्ले हा आरोप करणं फार दुर्दैवी. मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ आल्हाद कलोतींचं काँग्रेसच्या टीकेला प्रत्युत्तर.
बिनविरोध निवडून आलो तर आपल्याला एक प्रकारचा असा संदेश देता येईल ज्या माध्यमातून चिखलदऱ्याचा विकास करणं गरजेचं आहे असं सगळ्यांना तिथे आपल्याला सांगता येईल. या दृष्टिकोनातून अक्रॉस the party सगळ्या पार्टीच्या लोकांनी, तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की आल्हाद कलोतीला आपण निर्विरोध निवडून द्यावे.
खामगावमध्ये महायुतीत कमालीचे मतभेद. भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार एकमेकांविरोधात. महाविकास आघाडी एकसंध, भाजप विरुद्ध काँग्रेस मात्र दुहेरी लढत. लोणावळा नगर परिषद निवडणुकीत काटे की टक्कर. तळेगाव दाभाडेत राष्ट्रवादी भाजप युतीला 19 नगरसेवक निवडून येत मिळालं स्पष्ट यश. प्रतिष्ठापनाला लागलेल्या आमदार सुनील शेळकेंचा लोणावळ्यात झंझावाती दौरा. सुनील तटकरे यांचा राष्ट्रवादी पक्ष विश्वासघातकी पक्ष, प्रत्येकाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम तटकरेंनी केलंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर आमदार महेंद्र थोरवेंची जहरी टीका.
त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राष्ट्रवादी, सुनील तटकरेंचा असणारी राष्ट्रवादी हा विश्वासघातकीच पक्ष आहे आणि यांनी वेळोवेळी प्रत्येकाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. आज उबाठाच्या त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सुद्धा त्यांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव झालेली आहे की त्यांना सुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी फसवण्यात आलेलं आहे.
शिर्डीच्या संगमनेरमधून पंजा चिन्हावर निवडणूक न लढवण्याचं कारण बाळासाहेब थोरात यांनी केलं स्पष्ट. सर्वांना सामावून घेऊन ही निवडणूक सिंहाच्या चिन्हावर लढवली जाईल, थोरातांचं वक्तव्य.
आणि संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही विरोध कोणाला करतोय असं जर पाहिलं तर जे जाती जातीमध्ये भेद करतात, धर्माधर्मात भेद करतात, त्यांच्यामध्ये दादागिरी आणि दहशतवाद जे निर्माण करतात शहरामध्ये, त्यांना आम्हाला पराभूत करायचं आहे. आणि म्हणून आम्ही हे सर्वजणांना सामावून घेऊन एकत्र पद्धतीने ही निवडणूक लढवतो.
ज्या संदेश पारकरांचा निलेश राणे प्रचार करताहेत त्यांनी नारायण राणेंचा फोटो कचऱ्याच्या पेटीत टाकला होता. भाजप उमेदवार समीर नलावडेंचं वक्तव्य. तर निलेश राणेंनी वैभव नाईकांना घेऊन मालवणमध्ये शहर विकास आघाडी का केली नाही, नलावडेंचा सवाल.
4 असेसमेंट माझे वेगवेगळे आहेत बाजारपेठेमध्ये आणि त्या 4 घरामध्ये भाडोत्री होती, 3 घरामध्ये, एका घरामध्ये आम्ही राहत होतो. त्या भाडोत्र्यांची दुकानं देखील होती आणि ते मतदार आहेत ते, आणि ते आज नाही आहे, ते 20 वर्षापासूनचे मतदार आहेत ते. मतदार यादीत रीतसर आधार कार्ड, त्यांचा असेसमेंट पासून सर्व रीतसर जोडून मतदार यादीत नावं घातलेली आहेत.
Gondia मध्ये अखेरच्या दिवशी 52 उमेदवारांची माघार. नगराध्यक्ष पदासाठी Gondia तिहेरी तर 3 ठिकाणी दुहेरी लढत. नगरसेवक पदासाठी 438 उमेदवार रिंगणात. Latur जिल्ह्यातील 4 नगर परिषद आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 33 तर एकूण 128 जागांसाठी 540 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. श्रीगोंद्यात भाजपाच्या अनपेक्षित निर्णयानं राजकीय समीकरणं बदलली. भाजपानं आमदार विक्रम पाचपुतेंच्या भावजाईला डावलून सर्वसाधारण महिलेला नगराध्यक्षपदाची दिली उमेदवारी, तर 22 नगरसेवक पदांच्या जागांवर दिल्या 14 महिला उमेदवार. पुण्याच्या दौंडमध्ये एकमेकांविरोधात असणारे पक्ष नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढणार. मावळच्या वडगाव नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी 4 उमेदवार तर नगरसेवक पदाच्या 17 जागांसाठी एकूण 45 उमेदवार. शेवटच्या दिवशी 19 जागांची माघार. पंढरपुरातील सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत आजोबांसाठी नातवाची माघार. आजोबा मारुती बनकर भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे. Latur जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर या 4 नगरपरिषदा आणि रेणापूर नगरपंचायत निवडणुकीतील लढतीचं चित्र स्पष्ट. 5 पैकी 3 ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी चौरंगी तर 2 ठिकाणी तिरंगी सामना रंगणार. Yavatmal मध्ये नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी आणि भाजप आमने सामने. राष्ट्रवादीकडून इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक रिंगणात. भाजपचे नेते निलय नाईक मोहिनी नाईक यांच्या प्रचाराचा करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ एडिट केल्याचा निलय नाईक यांचा दावा.
दुसऱ्या तिथं उभ्या असलेल्या एका समाजाच्या माझ्या मित्राला विचारलं की तू कोणाला मतदान करणार आहेस? आमचे मोहम्मद खान होते, तर त्यांनी सांगितलं मी यांना करणार आहे, डॉक्टर नदीमला नाही. म्हणलं ठीक आहे, असा तो प्रकार झालाय. परंतु काही मित्रांनी त्या क्लिपला मोडतोड करून त्याचं एडिट करून तेवढाच भाग चिपकवला आणि हे अतिशय निषेधार्थ आहे की या लेवलला आपण राजकारण करत आहोत.
जालन्याच्या अंबडमध्ये भाजप शिंदेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत तिरंगी लढत. भोकरदनमध्ये दोन्ही राष्ट्रवादी भाजप आणि काँग्रेस तर परतूरमध्ये शिंदेंची सेना भाजपा, अजित पवारांची राष्ट्रवादी अशा काँग्रेसमध्ये लढत. तळेगाव नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी होणार तिरंगी लढत. महायुतीचे उमेदवार संतोष दाभाडे यांना थेट टक्कर देण्यासाठी भाजपचे बंडखोर उमेदवार किशोर भेगडे अपक्ष म्हणून रिंगणात.
Wardha त काँग्रेस तर हिंगणघाटात भाजपाकडून नगराध्यक्षपदासाठी पीएचडी प्राप्त उमेदवार. पीएचडी प्राप्त दोन्ही उमेदवारांची जिल्हाभरात चर्चा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी 18 तर नगरसेवक पदासाठी 267 उमेदवार मैदानात. जिल्ह्यात 3 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायत. Amravati त नगराध्यक्ष पदासाठी 78 तर नगरसेवक पदासाठी 1336 उमेदवार रिंगणात. 26 तारखेला होणार चिन्ह वाटप. अर्ज बाद झाल्यानं 7 उमेदवारांची न्यायालयामध्ये धाव.